थंडीमध्ये जसा जसा पारा जो आहे तो घसरत चालला आहे, त्याच पद्धतीनं जर पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा जोर जो आहे तो वाढत चाललेला आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये रंगत चाललेली आहे सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची, विशेषतः यवतमाळ नगरपालिकेकडे सर्वांचं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष जे आहे ते या ठिकाणी लागलेलं आहे. या ठिकाणी भाजपकडून कॅबिनेट मंत्री अशोक उईके यांची मुलगी जी आहे ती नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर शिवसेनेकडनं या ठिकाणी राष्ट्रवादी शिवसेना युतीची तेजस्विनी चांदेकर हिला सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहे. त्याचबरोबर Congress ने सुद्धा Congress चे माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांच्या सुनेला जे आहे ते या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे. या संपूर्ण निवडणुकीच्या अनुषंगाने जर पाहिलं तर प्रभारी म्हणून माजी आमदार देवेंद्र भुयार यवतमाळ जिल्ह्यामध्ये या ठिकाणी दाखल झालेला आहे. आढावा त्यांनी या संपूर्ण जिल्ह्याचा घेतलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी देवेंद्र भुयार आहेत. दादा, महायुती जिल्ह्यात होऊ शकली असती, मात्र महायुती झाली नाही. भाजप स्वतंत्र या ठिकाणी लढत आहे आणि शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीची या ठिकाणी युती झाल्याचं पाहायला मिळत आहे. कशा पद्धतीनं या निवडणुकीमध्ये या युतीला यश मिळण्याची शक्यता आहे?
मी कालपासून आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा ज्यावेळेस मी आढावा घेतला ते एक जनतेची एक बाजू एक लक्षात अशी आली की इथे राजकीय वारसा कुठेही टिकणार नाही. जे काही नेत्यांचे लेकरं इथं निवडणुकीला उभे झालेले आहे तर ह्या यवतमाळ शहरामध्ये ते टिकणार नाही, कारण कर्तृत्व शेवट महत्त्वाचं राहते. म्हणजे बापाचा वारसा घेऊन पोरगा जरी इथं समोर तयार होत असेल परंतु जनतेमध्ये कर्तृत्व दिसलं पाहिजे. इथं नेत्याचं नेत्यांचा वारसा नाही परंतु कर आपल्या कर्तृत्वाचा आरसा दाखवणं गरजेचं आहे आणि ते विकास निधीच्या माध्यमातून आपण याच्या पूर्वी सुद्धा पाहिलेला आणि भविष्य काळामध्ये सुद्धा अजितदादा शंभर टक्के ठामपणानं, कारण राज्याच्या तिजोरीची चाबीच आमच्याकडे आहे आणि या यवतमाळ शहर अव्वल म्हणजे अ दर्जाचं शहर आहे. या शहराला अजित पवार साहेब कुठेही कमी पडू देणार नाही, कुठेही विकासाची कमतरता भासणार नाही. ही भूमिका घेऊन आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, सगळ्या गटप्रमुखांचं आम्ही समजून घेतलं. अतिशय चांगला समन्वय जिल्ह्यामध्ये आहे. वसंतराव घुईखेडकर असेल, आमचे प्रवीणभाऊ देशमुख असेल किंवा आमचे मंत्री महोदय इंद्रनील भैया असेल, या सगळ्यांनी अतिशय चांगलं नेतृत्व आणि नायक घराण्याचा चांगला वारसा म्हणजे एकदम सामान्य लोकांना हेवा वाटणारा वारसा या मतदारसंघाने दिलेला आहे, जिल्ह्याने दिलेला आहे. त्याच्यामुळं ही अतिशय चुरशीची लढत राहील. पण या लढतीमध्ये एक हजार दहा टक्के मला विश्वास आहे. भारतीय जनता पार्टी जरी आपल्या वरच्या सगळ्या पाळापाळीच्या राजकारणावरचा प्रभाव इथं पाडण्याचा प्रयत्न करत असेल तर ते कुठेही चालणार नाही. राष्ट्रवादी Congress पक्ष आणि शिवसेना आम्ही इथं बाजी मारल्याशिवाय राहणार नाही, एवढा मला विश्वास आहे.
निश्चित दादा, कशा पद्धतीचं व्ह्यू जो आहे तो या ठिकाणी रणनीती जी आहे ती आगामी निवडणुकीच्या संदर्भाची आहे. युती झाली आहे शिवसेना शिंदे गटाची, राष्ट्रवादीची, भाजपने कुठेतरी बाजूला मित्र पक्षाला केलेला आहे. किती ताकदीनिशी संपूर्ण या ठिकाणी मैदान उतरलं?
या ठिकाणी यवतमाळमध्ये जे भाजपला पहिले नडलं विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी ज्या काही घटनाक्रम आहे, इथली अमृत पाणी पुरवठा योजना असो, इथली कचऱ्याचं व्यवस्थापन असो, याच्यावर प्रचंड नाराज यवतमाळची जनता आहे आणि त्याच्यामुळे आता पालकमंत्री संजय राठोड साहेब या ठिकाणी आहे. या ठिकाणी अजितदादा नुकतेच येऊन गेले आणि त्यांनी आश्वासित केलं की लोकांचे जे प्रश्न आहेत ते प्राधान्याने मी सोडवीन आणि त्यांनी ते आश्वासन पोस्टर ग्राउंडवर त्या दिवशी समता मैदानावर दिलं की पाणी पुरवठा योजनेसाठी मी काय करायचं ते करील, परंतु जास्तीचा निधी यवतमाळकरांसाठी देईल आणि ते पाणी त्यांच्यापर्यंत पोहोचवील, अशा पद्धतीचं आश्वासन दिलं. यवतमाळातले प्रश्न सोडायचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि त्याच्या भरोशावर आता चांगले उमेदवार रिंगणामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीने एक चांगली फळी या भाजप आणि Congress च्या समोर आव्हान म्हणून उभी केलेली आहे आणि नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत ते सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मुलीला संधी दिलेली आहे शिवसेना आणि राष्ट्रवादीने. त्याच्यामुळे लोक निश्चित याचा विचार करतील, लोक हे नक्की ठरवतील की कुठेतरी आता आम्हाला सर्वसामान्य माणसाचा नगराध्यक्ष आणि आमचा नगराध्यक्ष पाहिजे, आमची नगर परिषद पाहिजे, म्हणून शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress पक्षाची यवतमाळला नगर परिषद बहुसंख्येने निवडून येईल असा आम्हाला विश्वास आहे.
निश्चित या ठिकाणी जर पाहिलं तर नेत्यांचा वारसा नाही तर काम करणाऱ्यांचा आरसा, कार्यकर्त्यांचा आरसा म्हणून उमेदवार दिला असल्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. भाजपसमोर, Congress समोर मोठं आव्हान जे आहे ते शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादीने या ठिकाणी निर्माण केल्याचं पाहायला मिळत आहे. Vivek Gawande, T V nine Marathi, Yavatmal.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.